साखरेचं खाणार त्याला देव देणार. वजन कमी करायचं आहे मग साखर बंद केलीच पाहिजे. फिटनेस हवा आहे आधी साखर बंद करा. किंवा नितळ गोरी ग्लोईंग स्किन हवी आहे, पूर्णपणे आहारातनं साखर बंद करा. अरे पण ती कशी बंद तरी कशी करायची? हे साखरेचं क्रेविंग कमी व्हावं यासाठी काय करायचं, त्याच्या रिप्लेसमध्ये आपण काय घ्यायचं? नमस्कार, मी डॉक्टर वर्षा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की साखर बंद करा असे सल्ले भरपूर येतात आपल्याला. कुठल्याही गोष्टीसाठी आपल्याला साखर बंद करा किंवा डायबिटीज आहे, शुगर जास्त वाढती तर पटकन सल्ला येतो की साखर बंद करा. पण ती साखर बंद कशी करायची? कारण आपण बऱ्याच वेळा असं पाहतो की बरेचसे लोक आहेत की साखर बंद पूर्ण बंद करण्याचा प्रयत्न करतात. आठवडाभर, दोन आठवडे, कधी कधी महिनाभर साखर पूर्ण बंद केली जाते, पण ती काही दिवसात परत ती क्रेविंग वाढती, परत काहीतरी साखरेचं खावं खावंसं वाटतं, गोड काहीतरी खावंसं वाटतं आणि परत जे रुटीन आहे, परत ती साखर खाण्याची जी सवय आहे ती सुरू होती. साखर म्हणजे ॲक्च्युअली साखरच खात नाही आपण, पण साखरेपासून बनवलेले जे गोड पदार्थ आहेत, मग त्याच्यामध्ये मिठाई आहेत किंवा जे काही बेकरी प्रॉडक्ट्स आहेत त्याच्यामध्ये सुद्धा शुगर ॲडेड शुगर असते. पॅकेजिंग फूड आहेत, म्हणजे कुरकुरे वगैरे, याच्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात शुगर असते. मग ह्या कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये साखर आपल्या शरीरात जात राहते आणि त्याच्यामुळं आपल्याला बरेचसे त्रास सुरू होतात. मग ही साखर बंद करणं खूप गरजेचे आहे असं आपल्याला नेहमी वाटत असतं, पण कशी बंद करावी हा हेच हा मोठा प्रश्न असतो आणि याच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. शेवटपर्यंत पाहत राहा, कारण खूप छान टिप्स याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे, जेणेकरून तुम्ही साखर बंद करण्यापूर्वी त्याला रिप्लेस आपण काय खाऊ शकतो किंवा कशा रीतीने ही साखर खाण्याची जी क्रेविंग आहे, गोड खाण्याची क्रेविंग आहे ते आपण कमी करू शकतो. तर नक्कीच शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर साखर बंद करायची याच्यापूर्वी आपण याची काही कारणं पाहिली पाहिजेत की आपण आपल्याला का साखर खावीशी वाटते किंवा का गोड पदार्थ खावेसे वाटतात. तर नक्कीच एक प्रकारची क्रेविंग असते की आपल्याला सारखं काही ना काही गोड खावंसं वाटतं. मग ही क्रेविंग काय असते की कधी कधी गरज नसताना, म्हणजे आपले पोट भरलेलं असतं, आपण जेवण केलेलं असतं, तरीही आपल्याला कधीतरी काहीतरी काही गोड खावंसं वाटतं किंवा गोडच नाही पण असं चटपटीत किंवा मसालेदार खावंसं वाटतं, यालाच क्रेविंग म्हणतात. तर ही क्रेविंग का होते? तर त्याच्यामध्ये कारणांमध्ये मी सांगेल की बऱ्याच वेळा आपल्याला जर बाहेरचं जास्त खाण्याची, चटपटीत तळलेलं तुपकट जास्त खाण्याची सवय असेल, स जास्त करून जे बेकरी प्रॉडक्ट्स आहेत ते खाण्याची जर सवय असेल तर त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये जे ॲडेड शुगर आहे त्याचा आपल्या शरीरावर परिणाम होतो आणि ज्यावेळेस आपण असे पदार्थ खाऊ त्यावेळेस आपल्या शरीरातली, आपल्या रक्तातली साखर अचानक खूप जास्त वाढली जाते आणि अचानक कमी होते. म्हणजे हे जे फ्लक्च्यु फ्लक्च्युएशन आहे तर ते नेहमी होत राहतं आणि या कारणामुळंच बऱ्याच वेळा डायबिटीजला पण सामोरं जावं लागतं. डायबिटीजसारखे आव आजार जे आहेत ते सुरू होऊ शकतात. त्याच्यामुळे नक्कीच बेकरी प्रॉडक्ट्स वगैरे खाणं आपल्या शरीरासाठी खूप घातक आहे. एक तर ते पचायला खूप जड असतात आणि ते खाल्ल्यानंतर ब्लड शुगर अचानक वाढणं किंवा अचानक कमी होणं हे प्रकार दिसून येतात. त्याच्यामुळे नक्कीच हे पूर्णपणे घातक आहे. हे टाळण्यासाठी आपल्याला शुगर जे आहे किंवा शुगरी प्रोडक्ट आहेत तर ते कमी करायचे आहेत किंवा बंद करायचे आहेत असं म्हणू शकतो आपण. तर आपण पाहतो की साखर आपण डायरेक्टली जरी खात नसू तरी आपल्या खाण्यामध्ये आपलं जे जेवणाचं ताट असतं त्याच्यात बरेचसे असे पदार्थ असतात की त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण असतं. मग त्याच्यामध्ये आपण मुरंबा घेतो, साखरंबा आहे ते घेतलेला असतो थोडासा, त्याच्यामध्ये सुद्धा साखर असते, साखरेपासून ते बनवलेलं असतो. मग असे पदार्थ आहेत आपल्या खाण्यामध्ये असतात. परत आपण चपाती भाकरी जे खातो तर त्याच्यामध्ये सुद्धा नॅचरल शुगर असते आणि आपण जे काही फळं खातो किंवा कोशिंबीर वगैरे खातो त्याच्यामुळे सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा नॅचरल शुगर असते. त्याच्यामुळे आपल्या शरीराला जेवढी शुगर हवी आहे, जेवढी जेवढा गोडावा हवा आहे किंवा त्या गोडाव्यामधनं मिळालेले मिळालेली एनर्जी आहे ती हवी आहे, ती ती सगळी आपल्या खाण्यामध्ये आपल्याला पुरवली जाते. पण तरीही आपल्याला एक्स्ट्रा गोड काहीतरी खावंसं वाटत असतं. म्हणजे जेवण झाल्यानंतर आईस्क्रीम खावंसं वाटतं किंवा काहीतरी गुलाबजाम वगैरे गोड पदार्थ खावेसे वाटतात. मग असं जर तुम्हाला झालं तर त्याला पर्याय म्हणून आपण काय करायचं की पटकन एक गुळाचा छोटासा खडा घ्यायचा आणि तोंडात टाकायचा. नक्कीच साखरे एवढाच त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स गुळाचा पण आहे. मी असं म्हणणार नाही की ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे गुळाचा, तेवढाच आहे साखरेप्रमाणे. फक्त त्याच्यामध्ये जे आयुर्वेदिक घटक आहेत, आयुर्वेदिक जे काही म्हणजे तयार करण्याची प्रोसेस आहे, साखर आणि गुळामध्ये फरक आहे. तर गूळ त्या मानाने साखरेच्या मानाने थोडा पौष्टिक आहे. तर नक्कीच आपण साखरेला रिप्लेस म्हणून आपण गूळ खाऊ शकतो. आपण जे काही गोड पदार्थ बनवणार आहात घरामध्ये तर त्याच्यामध्ये साखरेऐवजी तुम्ही गुळाचा वापर करा, नक्कीच थोडा तरी फरक आपल्याला जाणवल. तर नक्कीच हे करू शकतो की गोड काहीतरी खायचं, स्वीट डिश खायची, मग गुळाचा खडा त्याच्यामध्ये आपण जर घेतला तर नक्कीच फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर सकाळी पण कधी कधी आपल्याला गोड खावंसं वाटतं, मग त्या जागी आपण काय करायचं आहे, पटकन दोन खजुराचे खजूर आहेत, दोन काळी खजू खजूर अशा किंवा दुसरी असू द्या, ते आपण पटकन खायचे आहे. त्याचबरोबर ड्रायफ्रूट्स आहे, थोडेसे ड्रायफ्रूट्स खाऊ शकता. काळे मनुके भिजून ठेवलेले असतील रात्री तुम्ही, ते तुम्ही खाऊ शकता. हे जर तुम्ही सकाळी खाल्लं तर नक्कीच तुम्हाला जी नको असलेली क्रेविंग आहे, काहीतरी खावंसं वाटते असं वाटणारी क्रेविंग नक्कीच कमी व्हायला मदत होईल. त्याचबरोबर माइंडफुल इटिंग याचा एक तुम्ही प्रयोग करू शकता. हे काय आहे तर नक्कीच आपण जेवताना पण बऱ्याच वेळा असं होतं की ताट वाढलेलं असतं आपल्यासमोर आणि आपल्या मनात काहीतरी वेगळेच विचार असतात, स्ट्रेस असतो किंवा कुठल्या गोष्टीचं टेन्शन असतं आणि मग त्या गडबडीमध्ये आपण ताटाकडे व्यवस्थित लक्ष देत नाही आणि फक्त खायचं म्हणून पोटात काहीतरी ढकलत असतो. मग याच्यामुळे सुद्धा आपल्याला पोट तर भरतं पण मन भरत नाही आणि आपण व्यवस्थित खाल्ले, आपण जेवण केले असं वाटत नाही आणि त्याच्यामुळे पण जेवण झाल्यानंतर काहीतरी गोड किंवा काहीतरी वेगळं खावंसं वाटतं. तर नक्कीच माइंडफुल इटिंगमध्ये हे शिकवलं जातं की आपण ज्यावेळेस ताटामध्ये ता ज्यावेळेस सगळं पदार्थ घेतो जेवणाला तर त्यावेळेस व्यवस्थित त्या पदार्थाकडे पाहून व्यवस्थित चावून, आपण जे पूर्वी म्हणायचो ना की बत्तीस वेळा चावला पाहिजे एक घास, तर त्याप्रमाणे तुम्ही जर खाण्याचा प्रयत्न केला, शांत प्रत्येक पदार्थ पदार्थाकडे पाहून जेवण करण्याचा प्रयत्न केला हळूहळू तर नक्कीच पोट तर भरतंच पण मनही भरतं आणि एक्स्ट्राच्या ज्या क्रेविंग आहेत, गोड खाणं किंवा इतर खाण्याची जी इच्छा असती तर ती नक्कीच कमी व्हायला मदत होऊ शकते. तर माइंडफुल इटिंग मदत करू शकतो तुम्हाला साखर बंद करण्यासाठी. त्याचबरोबर बऱ्याच स्त्रियांना अशी सवय असते की घरात काहीतरी बनवून ठेवायचं, मग त्याच्यामध्ये शंकरपाळे आले, करंजा, चकली, लाडू असे पदार्थ कायम त्यांच्या घरात तयार असतात. मग ह्या पदार्थांमुळे पण काय होतं, समोर असं त्या पदार्थांची बरणी दिसली की आपण कंट्रोल करू शकत नाही आणि ज्यांना वेट लॉस करायचा आहे, जे वेट लॉस जर्नीमध्ये आहेत तर ते सुद्धा स्वतःवर कंट्रोल ठेवू शकत नाही आणि एखादा लाडू घेणं काही चुकीचं नाही असं वाटून ते रोज एक एक लाडू घेतात आणि मग त्यांचं पण शुगर बंद करणं हे स्वप्न भंग होतं तिथंच. त्याच्यामुळे नक्कीच शक्यतो काय करा की असे पदार्थ बनवून ठेवणार असाल तरी पण दिसणार नाही समोर अशा ठिकाणी ठेवा, तरच हे शक्य होऊ शकतं. त्याचबरोबर बऱ्याच लोकांना तहान लागली हे समजत नाही आणि मग तहान लागलेली असतानाही काहीतरी खावंसं वाटतं, असं वाटत राहतं की आपल्याला भूकच लागली. तर तुम्ही नक्कीच भूक लागली असं जर वाटलं जेवणाच्या मध्ये, जर तुम्ही असं वाटत असेल दोन जेवणाच्या मधल्या काळामध्ये, तर एक ग्लास पाणी पिऊन पहा. बऱ्याच वेळा पाणी पिल्यानंतर सुद्धा भूक शमली जाते, एक्स्ट्राचं क्रेविंग कमी होतं. म्हणजे आपल्याला तहान लागलेली असते पण ते आपल्याला बऱ्याच वेळा समजत नाही आणि आपल्याला वाटतं काहीतरी खायचंच आहे. तर नक्कीच पाण्याचा उपयोग आपण इथं करू शकतो. भरपूर पाणी पिलं तरी पण हे एक्स्ट्राच्या क्रेविंग कमी होऊ शकतात आणि साखर खाणं कमी होऊ शकतं किंवा साखरेसारखे गोड पदार्थ आहेत ते आपल्या आहारातनं कमी होऊ शकतात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं की हे क्रेविंग का होतं, तर सकाळी आपण नेहमी ऐकलेलं आहे की सकाळी उठल्यानंतर जो ब्रेकफास्ट आहे आपला तर तो हेल्दी असावा, त्याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण चांगलं असावं, कारण प्रोटीन आपल्या शरीराला किती लागतं हे पण आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर आपल्या शरीराच्या वजना एवढं प्रोटीन आपल्याला गरजेचं असतं, म्हणजे साठ किलो वजन तुमचं असेल तर साठ ग्रॅम प्रोटीन तुम्हाला गरजेचं आहे रोज घेणं. तर नक्कीच ही जी प्रोटीन रिक्वाय रिक्वायरमेंट आहे तर ती आपल्याला बऱ्याच वेळा आपल्या खाण्यातनं पूर्ण करता येत नाही, कारण आपल्याला आपल्या ताटामध्ये इंडियन जेवणामध्ये कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण जास्त असतं, म्हणजे पोळी भाकरी याचं प्रमाण आपण जास्त घेतो, त्याच्यामुळे प्रोटीन रिक्वायरमेंट कंप्लीट होत नाही आणि प्रोटीन शरीरात कमी असेल, आहारामध्ये आपल्याला तेवढं प्रोटीन मिळालं नाही तर आपल्याला सारखे भूक लागल्यासारखं होतं. त्याच्यामुळे सकाळी तुम्ही शक्यतो प्रोटीन रिच डाएट घेण्याचा प्रयत्न करा. तुमचा ब्रेकफास्ट जर प्रोटीन प्रोटीनयुक्त असेल तर नक्कीच तुम्हाला दिवसभरामध्ये असं एक्स्ट्राचे क्रेविंग किंवा साखरेपासून बनवलेले बेकरी प्रॉडक्ट्स वगैरे आहेत तर ते साखर म्हणजे जास्त गोड पदार्थ खाण्याची क्रेविंग नक्कीच कमी होईल. त्याच्यामुळं हे पण खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही प्रोटीनयुक्त आहार घेतला तर नक्कीच तुम्हाला गोड बंद करणं शक्य होणार आहे. मग त्यासाठी बरेचसे प्रोटीन फूड कुठले आहे त्याच्यासाठी सुद्धा बरेचसे व्हिडिओ आहेत, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. त्याचबरोबर प्रोटीन शेक घेऊ शकता. प्रोटीन शेक तुम्ही सकाळी जर घेतला तर तो हे एक हेल्दी असा ब्रेकफास्ट होऊ शकतो आणि दिवसभराची जी प्रोटीन रिक्वायरमेंट आहे ती कंप्लीट झाल्यामुळं तुम्हाला जास्त गोड खावंसं नक्कीच वाटणार आहे. आणखीन काही प्रे पर्याय सांगाल की ज्यावेळेस तुम्हाला गोड खावंसं वाटतं त्यावेळेस तुम्ही फळं खाऊ शकता. मग फळांमध्ये कमी गोड असलेले फळं आहेत, संत्री, मोसंबी, त्याच्यानंतर असे फळं खाऊ शकतात की म्हणजे व्हिटॅमिन सी युक्त फळं जे आहेत, आंबट गोड जे आपण म्हणतो, तर असे फळं जर खाल्ले तर त्याच्यामध्ये नॅचरल शुगर खूप थोड्या प्रमाणात असते आणि त्याच्यामुळं आपल्याला त्या फळं किंवा गोड खाल्ल्याचं फिलिंग तर येतच, पण त्याच्यामधनं साखर आपल्या शरीरात जात नाही आणि एनर्जी लेवलसुद्धा चांगली राहते. त्याच्यामुळे फळांचा वापर आपण करू शकतो किंवा वेगवेगळे सलाड आहे, काकडी, गाजर, बीट, हे टोमॅटो हे पण आपण मध्ये मध्ये जर खाल्लं जेवणाच्या मध्ये ज्यावेळेस भूक लागेल तर नक्कीच त्यावेळेससुद्धा एक्स्ट्राची क्रेविंग कमी होईल आणि साखर कमी करण्यासाठी आपण त्याचा मदत होऊ शकते. त्याचबरोबर आता बऱ्याच जणांना गोड कशामध्ये तर फक्त चहा आणि कॉफीमध्ये साखर टाकून खाण्याची सवय असते आणि मग त्यांचं असं म्हणणं असतं की चहा कॉफी बंद करणं आम्हाला शक्यच नाही, आम्हाला ते लागणारच आहे, ते घेतलं नाही तर आमचं डोकं दुखतं, दिवसभर दिवस चांगला जात नाही. तर नक्कीच अशा लोकांसाठी मी सांगाल की तुम्हाला जर चहा कॉफीचं व्यसन, हा हे व्यस व्यसनच आहे, कारण ते घेतल्यानंतर आपल्याला अस्वस्थ होत असेल तर ते एक प्रकारचं व्यसनच असतं. तर हे व्यसन तुम्हाला सोडायचं असेल तर नक्कीच मला तुम्ही कॉल करू शकता, खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. तुमचं हे व्यसन सोडण्यासाठी माझ्याकडे एक छान पर्याय आहे, तर तुम्ही तुम्हाला नक्की सांगाल, पण ज्यांना गरज आहे त्यांनाच. त्याच्यामुळे नक्कीच याच्यावर कॉल करू शकता किंवा मेसेज करू शकता की आम्हाला हे चहा कॉफीचं व्यसन बंद करायचं आहे, मी तुम्हाला मदत करेल. तर नक्कीच अशा काही गोष्टी आहेत की आपण लक्षपूर्वक जर गोड खाण्याचा म्हणजे गोड खाणं टाळलं तर नक्कीच काही दिवसांमध्ये आपल्याला छान सवय लागते की गोड खाणं आपल्या आहारातनं पूर्णपणे बंद होतं आणि त्याचा परिणाम छान परिणाम आपल्या शरीरावर दिसतो, आपल्याला आपली शुगर लेवल मन मेंटेन राहते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा प परिणाम आपल्या चेहऱ्यावर दिसतो, कारण आपण जेवढं गोड खाऊ तेवढं आपला चेहरा हा सुरकुतल्यासारखा वाटतो किंवा निस्तेज वाटतो, त्याच्यामध्ये स्पॉट्स वगैरे यायला लागतात स्किनमध्ये आणि लवकर म्हातारपण आल्यासारखं जाणवतं. त्याच्यामध्ये नक्की तुम्ही जर आहारामधनं तुमची साखर बंद केली, एक तीन महिने तुम्ही हा प्रयोग करून पहा, तीन महिन्यात तुमच्या लक्षात येईल की तुमच्या चेहऱ्यामध्ये ग्लो आलेला आहे, तुमच्या वयानुसार तुमचा चेहरा थोडा तरुण दिसायला लागला आहे. हे नक्की करून पहा. ग्लोईंग स्किन सगळ्यांनाच हवी असते, तर त्याच्यासाठी थोडासा आपल्याला प्रयत्न करायचा आहे आणि ही साखर तुम्ही जर बंद केली आहारामधनं तर खूप छान फायदे होणार आहेत. नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्हाला काय काय फायदे झाले त्याचे. तर माझी माहिती तुम्हाला नक्कीच उपयोगी पडली असेल तर कमेंट करून सांगा की काय तुम्हाला त्याचा फायदा झाला. आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी माझा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you so much.